सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. नाशिक पश्चिम मतदारसंघात दोन हजार चोवीसला आमदार कोण होणार यावर सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपच्या महिला आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी तब्बल एक लाख एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस मतं मिळवत मनसे शिवसेना पक्षाला धोबी पछाड दिली. पश्चिम मतदारसंघात उभ्या असलेल्या पुरुष मतदारांमधून महिला उमेदवार निवडून आल्याने कार्यकर्ते समर्थकांनीही चांगलाच जल्लोष केला. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना त्र्याहत्तर हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनकर धर्माजी पाटील यांना शेहेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास मतं मिळवून तिसरा क्रमांक मिळवला. ईव्हीएम मशीनमध्ये फेरफार केल्याचा आरोप करत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी फेरमोजणीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली. निवडणूक आयोगाने ही मागणी मान्य करत सुधाकर बडगुजर यांना चाळीस हजार रुपये खर्च प्लस जीएसटी भरण्यासाठी पत्र व्यवहार केल्याची माहिती समोर येते. मतदान केंद्रांच्या पाच टक्के बूथवरील फेरमोजणी झाल्यानंतर पश्चिम मतदारसंघात निकाल फिरणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. नाशिक जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांनी सुधाकर बडगुजर यांना सूचना पत्रही पाठवलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.